Hi friend, welcome back to my channel. मग कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही मस्त राहा, मजेत राहा. मीही मस्त आहे.
आहे
बघा माझी सिस्टर ना बघा बसली आहे. तर कोथिंबीर विकली गेलेली नाही, पण बाकीचा माल विकला गेलेला आहे. म्हणजे भावच नाही कोथिंबीरला अजिबात बिलकुल. पाठीमागे व्हिडिओ मी मला अपलोड केलेला होता तसा तशाच पद्धतीचा.
कांदे दहाला किलो, मटकी सकाळ केली आहे.
अरे पिवगर काका बोल बोल ह्याच्यामध्ये बोल की.
सकाळ ऐकली मटकी, आता संपली, आता खाली राहिले कोथिंबीर राहिली आता.
हा हा कोथिंबीर राहिली.
कांदे
हा कांदे,
कांदे
त्या आजीचे कांदे. जेवलीस का?
हा जेवले की.
कटाळा येतो का का बसून बसून?
येतो की कटा.
होय.
मग आता काय करायचं?
काय करते आता?
हा
काय करते म्हणलं, हाजरी परी हाजरी तरी पडते का नाही?
हा पडते.
होय, बरं झालं बाय बाय. कटाळून गेली? तुम्ही भाजीपाला विकायला बसले काय?
हा
नाही. हा जायचंय घरी आता. चल क्या घरी,
तर मी जाऊ का आता मग? जायचं का घरी आता?
चला आता काय.
हा
कोथिंबीरला
हा काय म्हणतात कोथिंबीर अजून?
कोथिंबीर बाई लय राहिले. चला आता घरी. काय करते आता? गुंडाळलीस काय? गुंडाळा केला का सगळा?
हा
गुंडाळायला लागली सगळं?
तो कुणाला जाय ना कोथिंबीर, सगळ्यांची कोथिंबीर झाल्यावर इकन मग.
होय.
काय कोथिंबीर दुसऱ्याची.
मी काय घेऊन जाऊ का छत्री बित्री? दे इकडे मला सामान मग.
हा घेऊन जाऊ किंवा की बी घेऊन जा,
अगं वजन होत आहे का मला?
घेऊन दे.
नग.
झालं तर झालं होतं.
हा झालं तर झालं. कसं बहिणीची माया दयाच करत नाही बघ वैसा सुद्धा.
कशाला
हा कशाला?
पार्टी घेऊन फिरते मी गली गली आपलं.
बर बर
मटकी घ्या, कोथिंबीर घ्या.
बर घ्या. लाईक करियो, शेअर करियो, subscribe करियो.
तुम्ही मोठे मोठे जरा.
घरी घरी वापरायला न्यायचेत का?
हा
का चटणी कांडायला? मग खायला म्हणलं एवढेच बारीक बास होतेत ना. मोठा कांदा कसा वाया जातो आणखीन त्याच्यामधला.
असं निवडा.
काय ग? हा बघितलं बघितलं. हा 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 ते पिक्चर मध्ये आहे ना ते दाखवते. हा हा बरोबर. म्हणजे तिकडे तिकडे जा पलीकडे. सॉरी.
दहा रुपये किलो आहेत बाई.
हे बरं आहे ना हे
ते नाही बरं.
द्या द्या.
चल जाऊ, थांब जरा.
हो, टाका इकडं.
माप आजीने किलोचं माप घेतलंय का? अरे देवा. कोथिंबीर घ्यायची का? त्यांना घ्यायची? बरं बरं. मिरच्या कशा भेटल्या तुम्हाला?
मिरच्या भेटल्या बघा ते दोनशे वीस.
दोनशे रुपयानी. चांगल्या आहेत की मिरच्या?
चांगलं का बघा, तिखट आहे का बघा.
हा चांगल्या आहेत की.
सांगितलं का बायकोला नाही, पण काय त्यातलं कळत नाही आपल्याला. त्यांना म्हणलं बा तिखट द्या, एवढंच म्हणलं बा.
थोडं हा चांगल्या आहेत.
चांगलं आहे.
हा बारीक बारीक मस्त आहेत मिरच्या.
निवडून ठेवायचे मग असे काळे काळे चांगले राहते.
आता बोलायचं पण केलं, थांब की थोडं. काढ. दोन आहेत ते मग ते मग दोन आहेत. गेले कांदे गेले बाय.